नमस्कार. स्वाती कर्वे स्वातीचे मोती ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी आज तुम्हाला प्राजक्ता जोशी हिच्या कार्यक्रमाचा परिचय करून देणार आहे. प्राजक्ता त्यावेळी एक उभरती कलाकार होती आणि त्यावेळी ती प्राजक्ता रानडे झालेली नव्हती. तिचा हा कार्यक्रम 18 एप्रिल 2002 रोजी मधुसूरजातर्फे टिळक स्मारकमध्ये सादर झाला. तेजोमय नादब्रह्म हे या मुळात सुरेश वाडकर आणि आरती अंकलीकर यांनी गायलेल्या गाण्यांनी कार्यक्रमाला सुरुवात झाली. तिच्याबरोबर गायन साथ केली होती ऋषिकेश रानडे यांनी. अमृताची गोडी, अमृत बोल, निरांजनातील वात अशा कार्यक्रमांमधून माणिक वर्मा, ज्योत्स्ना भोळे, ललिता देऊळकर फडके यांची कितीतरी गाणी तिने गायली होती. गजाननराव वाटवे, प्रभाकर जोग अशा बुजुर्ग संगीतकारांचं तिला मार्गदर्शन लाभलं होतं. त्या सगळ्या गाण्यांबरोबरच आणखी काही गाण्यांचा समावेश करून जवळजवळ 25 गाण्यांचा हा कार्यक्रम तिने सादर केला. लपविलास तू हिरवा चाफा, सांगू नका नाव घ्यायला, बहरला पारिजातदारी अशी एक एक गाणी सादर झाली आणि कार्यक्रमाला रंग चढू लागला. माझी न मी राहिले, कळाया लागल्या जीवा, माझ्या मातीचे गायन, माझी या माहेरा जा अशी गाणी सादर झाली. त्याबरोबरच कान्हो घेऊन जाय राणी धेनू घेऊन जाय हे मुळात बंगाली गाणं आणि शांता शेळके यांचं मराठीतलं गाणं, तसंच मोगरा फुलला हे मराठी आणि संस्कृतमधलं गाणं अशी दोन्ही तिने सादर केली. एरवी कार्यक्रमात न घेतलेली अशी काही गाणी ऐकायला मिळाल्यामुळे लोक चांगलेच खुश होते. मध्यंतरात संगीतकार प्रभाकर जोग आणि सुगम संस्थेचे संजय पंडित कौतुकाचे चार शब्द तिच्याविषयी बोलले. बहीण गाणं शिकते म्हणून जवळच राहणाऱ्या संजीवनी खेर आजींच्याकडे ती गाणं शिकू लागली. शास्त्रीय पद्धतीने शिकणं सुरू झालं तरी आवड मुळात सुगम संगीताचीच होती. मग शाळा कॉलेजमध्ये असताना स्पर्धांमध्ये सहभाग घेत गेली. रविवार सकाळ संगीत स्पर्धा, तळेगावची स्पर्धा, कल्याणी, फिरोदिया करंडक, मुंबईचं मूड इंडिगो अशा स्पर्धा होत राहिल्या. कधी बक्षिसं मिळाली तर कधी नाही, पण त्यामुळे गाणं चालू राहिलं, गोडी वाढत गेली. मग ज्येष्ठ गायक विजय कोपरकर यांच्याकडे ती संगीताचं मार्गदर्शन घेऊ लागली.
मुळातच स्वच्छ मोकळ्या गोड आवाजाची देणगी आणि सुगम संगीताच्या दृष्टीने सुगम पुणे या संस्थेकडून झालेले संस्कार यामुळे गाण्यातल्या प्रत्येक शब्दाची लांबी, शब्दोच्चार, श्वासाचा वापर यांचं शिक्षण होत गेलं. एका स्पर्धेच्या वेळी झी टीव्हीच्या सारेगमच्या युनिटने तिला बोलावलं आणि मग हिंदी मराठी वेगवेगळ्या प्रकारची गाणी तिला अत्यंत कमी वेळात तयार करावी लागली. त्या मेगा फायनल्समध्ये ती पहिली आली आणि खास तिच्या गाण्यांचे श्रोते निर्माण होत गेले. गाण्याइतकाच शिक्षणात रस असल्यामुळे सरसकट कुठल्याही कार्यक्रमात न गाता आधी मानसशास्त्रातलं MA पूर्ण करून मग तिने आपला हा एकटीचाच कार्यक्रम लोकांसमोर आणला. गाण्याच्या निवडीवर बहुसंख्य रसिक खुश होते. एरवीपेक्षा निराळी गाणी ऐकवायची होतीच, शिवाय जिम जिम झरती श्रावणधारा, कधी रे येशील तू जीवलगा यासारखी भरपूर दाद मिळणारी काहीशी आव्हानात्मक गाणीही तिने निवडली होती आणि त्याला वन्समोरही मिळाले. भल्या भल्यांना कार्यक्रमाचं मनाजोगतं रूप आणण्यासाठी 5-7 प्रयोग घालवावे लागतात. गाण्यांची निवड प्राजक्तानीच केली होती आणि तिच्या आयुष्यातला हा पहिलाच कार्यक्रम होता. पुढे मागे याचं अधिक बांधीव स्वरूप सादर झालं असतं. तरीही प्रसन्न भावानुकूल उत्तम गाणं, शब्दांचा अर्थांचा योग्य विचार, उत्तम वाद्यवृंद, मंजिरी जोशी हिचं निवेदन यामुळे कार्यक्रमाचं सादरीकरण आनंद देणारच होतं. प्राजक्ताचं गाणं सगळ्यांनाच आवडलं. काही अवघड गाण्यांचं केदार परांजपेंनी उत्तम स्वरसंयोजन केलं होतं. विवेक परांजपे, सचिन इंगळे, अविनाश कुलकर्णी, आदित्य आठले अशा लोकांची समर्पक साथ होतीच. गाण्यांना मिळालेल्या वन्समोरमध्ये निलेश देशपांडे यांची बासरी आणि रमाकांत परांजपे यांच्या व्हायोलिनचाही भरपूर वाटा होता. ज्येष्ठ गायकांविषयी प्रेमादर दाखवण्याच्या दृष्टीने प्राजक्ताने हा कार्यक्रम ठरवला. त्यामुळे मुळात ठीक वाटलेल्या निवेदनामध्ये जुन्या गाण्यांविषयी रसिकांना वाटणारं प्रेम ह्यापेक्षा कुंदा बोकील, सरोज वेलिंगकर, ललिता देऊळकर, सुमन कल्याणपूर या गायिकांविषयी जरा अधिक बोललं गेलं असतं तर बरं झालं असतं. कार्यक्रमामध्ये व्यत्यय होता तो टिळक स्मारकमधल्या औषधापुरत्या चालवल्या जाणाऱ्या वातानुकूलनाचा. बाकी कार्यक्रम उत्तम होता. हा कार्यक्रमाचा आस्वाद आपल्याला कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.